फुल जन्नत. जन्नत बघायची या दाखवतो. इकडे बघा, मागे बघा एकदम. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी kiran nikam. आज आपण चाललो आहे तुंग फोर्टला. आता आम्ही सध्या आहे लोणावळ्याला, खंडाळाच्या घाटामध्ये. वातावरण एकदम भारी आहे आणि आता मी माझ्या मित्रांची ओळख करून देतो. तिकडे टाइमपास करत बसलेत. चला तर मग आपण इंट्रो घेऊ एकेकाचा आणि आपली जर्नी स्टार्ट करू. मला माझ्या मित्रांची ओळख करून देतो. तन्मय, सूरज.
हाय निमेश.
<laughs> चला तर मग आपण निघू आता. व्ह्यू भारी आहे, पूर्ण धुकं धुकं. तर मित्रांनो, आपण आता परिश्रमानंतर कठीणगड उर्फ तुंग इथे आपण पोहोचलेलो आहे आणि आता थोड्या वेळा आम्ही ट्रेक स्टार्ट करणार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला गडाची माहिती दाखवतो, बघून घ्या. ही गडाची माहिती आहे, इथे तुम्ही पॉज करून वाचू शकता. चला चल सूर्या,
चला चला रे.
मित्रांनो तुम्ही बघू शकता वरती काहीच दिसत नाही, धुकं आहे, तरी आपल्याला जायचं आहे. किल्ल्याची माहिती आहे इथे.
ह्याला विरगळ बोलतात. म्हणजे जर कोणता मावळा किंवा सेनापती वगैरे युद्धामध्ये वारले गेले तर त्यांच्या स्मरणार्थ हे बनवतात. ह्याला वीरगळ बोलतात. हे कठीण गडावरती आहे, उर्फ तुंग. चला, हे आत्ता आत्ता बनवलेल्या पायऱ्या त्या. पहिल्या जुन्या पायऱ्या मे बी जीर्णोद्धार केलं आहे. नेचर भारी आहे. आता एक सीन झालाय. आमचे महाशय मित्र बघा, गाडीला चावी ठेवून गेलेत, परत घेऊन आलेत. किती उत्सुकता आहे.
रिक्षा आहे का?
काय बोलतो सूर्य, यावं तर लागते.
यावं लागतंय. फक्त काच सोडू नको.
मोठ्या पायऱ्यात भाई, राजगड सारखं.
अरे तर बघ.
अरे बाबा, ठीक आहे, पकडून जायचं आहे ना.
हाय हाय, इथूनच जायचं बोलतो. इथनं चल, इथनं राईट मार.
लेफ्टने बी जाऊ शकता तुम्ही.
आता राईट मार.
मित्रांनो, हा पॅच बघा, रशी पकडून जायचं. सूर्य, आरामात चल. पावसामुळे थोडे घसरट तर झालंय, पण इथे असं पकडायला आहे तुम्हाला, बिंदास पकडून चला, काय घाबरायचं कारण नाही. इझी आहे त्याचा. व्ह्यू बघा, मागे नुसतं धुकं, पाऊस चालू झालाय. आता कॅमेरा बंद करायला लागला मला. ठीक आहे, बाकीचं वरती गेलो कवर करतो. ही चपेटदान मारुतीची मूर्ती आहे, तर इथे त्याची माहिती पण दिली, तुम्ही वाचा आणि समजून घ्या. नुसत्या पायऱ्याच. चला पब्लिक, वातावरण एवढं क्लिअर नाही आहे, तरी पण भारी वाटतंय. धुकं वगैरे बघा. आणि थोड्या वेळानं आपण मेट आणि टाके, पाण्याचे टाके इथं म्हणजे स्टेसाठी तुम्ही करू शकता. आणि वरच्या साईडला पाण्याचे टाके आहे, त्याच्या वरती आहे. तिकडून आहे रस्ता, पण आपल्याला अजून भरपूर काय कव्हर करायचं, त्यामुळे पुढे चाललो आपण.
अबे सरळ आहे, तिकडे चालली.
घसरतं बघ कसलं.
मला वाटलं इथं होतं, इथे.
पावसामुळे शेवळ भरपूर आलंय, त्यामुळे
म्हणून आला ना, कसं आला? नाही, आलो ते तुमचे हे शूज वगैरे घालून गेला.
थोडं
अरे
अंदाज घेऊनच पाय टाका, कारण की घसरू शकतो पाय पावसाळ्यामुळे, म्हणजे शेवाळीमुळे घसरतो.
हा, मागं खोपोलीला.
त्यामुळे नीट ट्रेक करताना काळजी करून करायचं.
नवीन क्रॉप
असे पण बाजूला रेलिंग लावले, त्यामुळे थोडं सपोर्ट आहे. पूर्ण गवत गवत वाढले, काय चालायला जमत नाही इथून. अजून आपल्याला या साईडला जायचं वर. तर मित्रांनो, आपण 15-20 मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर आपण महादरवाजापाशी येतो. हा गडाचा पहिला दरवाजा आहे. आता थोडाच राहिला आहे, झिजत चालला आहे काळन काळ. त्याला तर काय बोलणार, 350 वर्षापूर्वीचं आहे. शिवरायांनी हा किल्ला 1600मध्ये जिंकलेला. काय ती निष्ठा, अजून बी एक न एक दगड त्या निष्ठेचं प्रतीक आहे. तुम्हाला दाखवतो अजून क्लिअर. हा दरवाजा आत्ता बसवला असेल. आता इथून आपल्याला हा बुरुज आहे, इथून मावळ प्रांतावरती लक्ष ठेवले जात. आता इथून आपल्याला वर जायचं आहे. आणि हा अजून एक बुरुज आहे, कदाचित दुसरा महादरवाजा आहे, पुढे जाऊन सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे. तर पब्लिक, आपण पहिला महादरवाजा क्रॉस करून वरती चाललोय. हा पूर्ण दगडाचा पॅच आहे.
मे बी हा फोडलेला आहे तोफं लावून वगैरे. पहिला जुन्या काळी थोडा चांगला असेल, पण आता एवढा खास नाही. दगड दगड तुटलेले. हे आहे हनुमान द्वार, मागे बघत असाल. क्लायमेट एक नंबर आहे. माझ्या मागेच इथे पवना लेक आहे, तुम्ही बघू शकता मागे. आणि तुम्हाला आता हनुमान द्वार दाखवतो मी. बुरुज गोमुखी द्वार आहे. इथून हा दुसरा दरवाजा आहे तुंग फोर्टचा. जास्त मोठा ट्रेक नाही आहे, आम्ही 20 मिनिटात इथे आलो. आणि ह्या साईडला आपण दुसऱ्या दरवाजानंतर आल्यानंतर ह्या साईडला देवळे आहेत, म्हणजे पूर्वीच्या काळी मावळे इथे पहारा देत असत. ते माझ्या मागे बघताय ती देवळे, आणि या साईडला बी आहे. आणि ह्या दरवाजाचा पण लाकडी दरवाजा बसवलेला आहे. भारी आहे, यायला पाहिजे तुम्ही एकदा तरी. आता इथून वरती जायचं. संपला सूरज? संपला की अजून आहे? हा अजून पुढे आहे ना, तिकडे जायचं आपल्याला. ते माझ्या मागे बघताय तुम्ही तिकडे. तर इथून आम्ही ह्या साईडला जायचं ठरवलंय. अजून बुरुज वरती आहे, तसं अजून 20 मिनिटाचा ट्रेक बाकी आहे. झाडी मजबूत वाढली आहे आणि हे डुप्लिकेट केळाची झाड आहेत, जंगली. येस मित्रांनो, तर आपण थोड्या वेळाने गणपती बाप्पाच्या मंदिराच्या इथे आलो. इथे असं भव्य असं टाकं पण आहे,
20 रुपयाला कितीला घेतला? 50 रुपये.
हे मंदिर आहे. आणि ह्या साईडला मोठं टाकं आहे पाण्याचं.
काय वाटत पण नाही हा स्क्रिप्टेड आहे.
भरपूर पाणी साठवता ये असं हे पूर्वीच्या काळी लोकांना.
दुसऱ्यांदाच घालतो. त्याने असंच दिलं, 100 100ला एकच होता, आम्ही चार घेतला. दुसऱ्यांनी 50ला एक टाकला. बघू जाऊ शकतो इथं आत.
गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आपल्याला अजून वरती जायचं आहे. इथे तुम्ही पॉज करून माहिती वाचा.
एक क्लिक मार ना मंदिरात.
पब्लिक, वातावरण एकदम क्लिअर आहे, फुल जन्नत. जन्नत बघायचे या दाखवतो. इकडे बघा, मागे बघा तुम्ही, एकदम फुल, एकदम हळूवार हळूवार चाललंय पुढे. पावसामध्ये ट्रेक करण्याचा हाच फायदा आहे. कसलं भारी वाटतंय. आणि आपला हा टार्गेट आहे, अजून वरती जायचं आपल्याला. ठीक आहे. धुके बघा मित्रांनो कसे चालले पुढे. फुल धुक्यामध्ये हरवलेला तुंग फोर्ट. आपल्याला वरती जायचं आहे, तिकडे ध्वज आहे भगवा. चला तर मग. नुसती झाडे वाढली.
50 काय 50 काय, phone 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 phone.
कसला फोन भाई. हा इथून थोडा डिफिकल्ट पॅच चालू होते आपला आता. ठीक आहे, एवढा कठीण नाही. आपल्याला वर जायचंय. Public,
How to Yash, how to Yash, sorry.
house the जोश येड्या. हा चल. हा समोर बघताय तो पवना लेक आहे. आम्ही वातावरण क्लिअर व्हायची वाट बघतोय, पण वातावरण काही क्लिअर होत नाही. तरी पण थोडं झालंय आता, भारी वाटतंय. तन्मय भाई एवढं स्ट्रगल, इकडून ये वर बघ. ये भाई निमेश भाई ये. ठीक आहे, हळूहळू चला. राईट साईडला बॉडी वेट हा, राईट साईडला.
और 50 किलोमीटर भागो.
तर मित्रांनो आपण 20 मिनिटानंतरच आपल्या भगवा जायच्या इथं आलो. आता पूर्ण धुके, त्यामुळे काय दिसतच नाही. पण थोडा आम्ही वेट करतो धुके क्लिअर व्हायचं, पण असं मला वाटत नाही धुके क्लिअर होईल. मागं बघतोय तो भगवा ध्वज आपला. आता पूर्ण धुकं धुकं आहे. आम्ही टॉपवरती आलो आहे. एवढा ट्रेक आहे, जास्त नाही, एका तासावरती तुम्ही येऊ शकता वरती. थोडा वेट करू.
मित्रांनो, आपण हा ट्रेक आपण 2 तासात आलो आम्ही करून. चढताना नॉनस्टॉपवरती गेलेलो. मॅक्स मॅक्स 1 तास लागेल आणि येताना तरी अर्धा तास. आणि आता आम्ही एंड करतोय माझा ब्लॉग. जर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. चला आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.